शिरोळमध्ये राजकीय भूकंपाचे जोरदार धक्के, विरोधी आघाड्यांमध्ये खळबळ. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकरांनी पुन्हा एकदा शिरोळच्या राजकारणात धक्का तंत्राचा वापर करत गेम चेंजर निर्णय घेतलाय. शिरोळची राजकीय लढाई आता फक्त निवडणूक पुरती राहिलेली नाही, तर ती झाली आहे अस्मितेची आणि अस्तित्वाची. शिंदेच्या शिवसेनेने आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी एकाच आठवड्यात दोन राजकीय बॉम्ब फोडले आहेत. यड्रावकरांचा हा एक कलमी कार्यक्रम नेमका आहे काय आणि या धक्क्याने शिरोळच्या राजकारणात काय परिणाम होऊ शकतात, पाहूया विस्तारानं. काही दिवसांपूर्वी यड्रावकर यांनी काँग्रेस नेते गणपतराव पाटील यांना पहिला धक्का देत त्यांचा विश्वासू सहकारी फोडला आणि आता त्यांनी थेट माजी खासदार राजू शेट्टी, उबाठा गटाचे माजी आमदार यांना फोडण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते यशस्वी झालेत. यड्रावकरांनी नेमकं केलंय काय, तर त्यांनी एकामागून एक असे दोन राजकीय मोठे बॉम्ब फोडलेत. पहिला धक्का दत्त सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांचे विश्वासू सहकारी विश्वास उर्फ दादा काळे यांना आपल्या गळाला लावलं. त्यांची पत्नी श्वेता काळे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर केली. यामुळे शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत मोठी चुरस निर्माण झाली. आणि दुसरा सर्वात मोठा धक्का म्हणजे यड्रावकरांनी गेल्या काही दिवसांपासून नाराज असलेले माजी आमदार उल्हास पाटील यांना शिंदे सेनेच्या शिवसेनेत आणले. उल्हास पाटील हे मूळचे राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, पण नंतर ते उबाठाचे नेतृत्व करत होते. आता महाविकास आघाडी आणि ठाकरेंच्या शिवसेनेतून ते बाहेर पडले. त्यांनी थेट Eknath Shinde च्या नेतृत्वाखाली सेनेत प्रवेश केलाय. उल्हास पाटील यांचा हा प्रवेश एका वेळी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या दोन्ही पक्षांसाठी मोठा धक्का मानला जातोय. कारण उल्हास पाटील हे शिरोळच्या राजकारणात गेले अनेक वर्ष चळवळीत सक्रिय असलेले नेते. शेतकऱ्यांसह कामगारांचे अनेक प्रश्न त्यांनी या काळात हाताळले असल्यानं त्यांना मानणारी या मतदारसंघात एक मोठी वोट बँक आहे आणि त्यांच्या या प्रवेशामुळे ही संपूर्ण वोट बँक आता थेट शिंदे सेनेच्या पत्त्यावर पडण्याची दाट शक्यता आहे. राजू शेट्टींच्या नेतृत्वावर नाराज झालेल्या मतदारसंघातील एका मोठ्या गटाला यामुळं आणखी ऊर्जा मिळू शकते, त्यांना नवा पर्याय मिळू शकतो आणि हा पर्याय आगामी नगरपालिकेच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणांना मोठी कलाटणी देणारा ठरू शकतो. त्यामुळे यड्रावकरांनी केलेली ही खेळी शिरोळच्या राजकारणातील दिशा बदलू शकते. अर्थात विरोधी आघाड्यांना याचा सामना करण्यासाठी नवी रणनीती आखावी लागेल. त्यामुळे निवडणुकीच्या या राजकीय उलथापालथीचे नेमके आकडे काय सांगतात हे पाहणं देखील उत्सुकतेचं ठरणार आहे. शिरोळच्या राजकारणात आता पुढे काय होणार, तुम्हाला काय वाटते? शक्यता आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.